महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यात दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी श्री गणेश गोविंदा पथक सिद्धार्थनगर मोरा यांनी अथक परिश्रम व उत्साहात दहीहंडी साजरी केली. यावेळी RPI अध्यक्ष संजय गायकवाड यांनी सर्वांना संबोधले.
भरपूर काही करायचं आहे, यासाठी आपण सगळ्यांनी जसे आपण एकत्र राहिलो तशा पद्धतीने आपण पुढे सुद्धा एकत्र राहूया, अशा पद्धतीचा एकनिष्ठपणा आपण दाखवूया आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन.
तसेच उरण येथे आमदार महेश बालदी मित्रमंडळ वतीने दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी 30 गोविंदा पथकांनी हजेरी लावली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षतर्फे पालवी हॉस्पिटल समोर दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रशांत भाऊ पाटील नसल्याची उणीव प्रत्येक नागरिक व्यक्त करत होता. उरणमध्ये उत्साहात साजरी झालेल्या दहीहंडीमध्ये बोरी, कोटगाव, केगाव, डाऊरनगर, करंजा, मोरा इतर गावातील गोविंदा पथकांनी उत्साहात सहभाग घेतला. उरण द्रोणागिरी नोड येथील देवकृपा चौकात भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने 5 मोटरसायकलांना जोरदार धडक दिल्याची घटना दिनांक 24 ऑगस्ट रोजी रात्री 8च्या सुमारास घडली आहे. सदर अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. कार चालक मदतीला न थांबता पळून गेल्याने कार चालकावर हिट अँड रन अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी उरण सामाजिक संस्था यांनी केली आहे. तसेच कार चालकाने नशा केली होती का, वाहन चालकाचे वय किती, तसेच इतर बाबींची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी उरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुधाकर पाटील, कार्याध्यक्ष कॉम्रेड भूषण पाटील, उपाध्यक्ष काशीनाथ गायकवाड, महिला आघाडी प्रमुख सीमा घरत यांनी उरण वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना पत्र दिले आहे. उरण चिरनेर गावातील मुख्य रस्ते हे खड्ड्यांनी व अतिक्रमणांनी व्यापले होते. यामुळे नागरिकांना तसेच गावात ये जा करणाऱ्या पर्यटकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. चिरनेर गावचे विद्यमान sarpanch bhaskar mokal यांनी चिरनेर गावातील उद्योगपती PP खार पाटील, राजा शेठ खार पाटील यांच्या तसेच ग्रामस्थांच्या मदतीने रस्त्यावरील अतिक्रमण काढून काँक्रीटचे रस्ते करण्यास सुरुवात केल्याने गावातील मुख्य रस्त्यांनी मोकळा श्वास घेतल्याचे दिसून येत आहे. तसेच यावेळी sarpanch bhaskar mokal यांना सहकार्य करण्यासाठी उद्योगपती PP खार पाटील व राजा शेठ खार पाटील, उपसरपंच सचिन घबाडी, पोलीस पाटील संजय पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष अलंकार परदेसी, ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी एकमताने सहकार्य केले. थोर व्यक्तींची नावे उरणमधील रस्ते, पूल यांना देण्याची मागणी उरण तालुका मराठी पत्रकार संघाने केली आहे. uran karanja revas पुलाला बॅरिस्टर AR Antule साहेब यांचे नाव देण्यासाठी उरण तालुका मराठी पत्रकार संघाने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे मागणी केलेली आहे. तसेच उरण पनवेल मार्गावरील नवघर येथील उड्डाण पुलाला तुकाराम हरी वाजेकर शेठ यांचे तर गव्हाण फाटा उड्डाण पुलाला जनार्दन भगत साहेब यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी उरण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने JNPA अध्यक्ष यांना लेखी निवेदनातून मागणी करण्यात आलेली आहे.
ज्येष्ठ वकील माननीय पराग म्हात्रे यांचा वाढदिवस 26 ऑगस्ट 2024 रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उरण तालुका वकील संघटनाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय पाटील यांच्यासह advocate Jagruti Gaikwad, advocate Archana Mali, advocate Sanghashree Gaikwad, advocate Abhishek Mhatre, advocate Vaishnavi Mhatre, advocate Priyanka Gharat, advocate Seema Jadhav तसेच हिमाली पाटील आदी उपस्थित होते. अतुल भगत यांची शिवसेना पक्षाच्या जिल्हा प्रमुखपदी उरण विधानसभा नियुक्ती झाली आहे. अतुल भगत यांच्या नियुक्तीने शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.